चालू आहे. दोनशे रुपये इनाम. वापकाम पाहतात पंच म्हणून तात्याराम कोळेकर. दोन्ही पैलवानांना संतोष वाघमोडे यांनी शंभर शंभर रुपये इनाम दिलाय. पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी खिशामध्ये हात जाऊ द्या, पैसे वाटा, पैलवानांना प्रोत्साहन मिळतंय. बदाम महाग झाले बबन, दूध महाग आहे. चला दोनशे रुपये इनामाचं कोण राहिलंय का? भागवतराव दोनशेच कोण राहिलंय का? मग आतमध्ये घेऊन या.
उठ,
नाव सांगा. चला चला चला.
हात धरून उठ, हात धरून, हात धरून.
मयूर जगताप कालटन विरुद्ध, नाव सांग की तुझं. आदित्य
धर धर
करे, करे पैलवान, जगताप पैलवान, करे पैलवान. दोनशे रुपये इनाम. लावलेली कुस्ती भागवत गायकवाडनं आणि टाक लावलेली आणि कुस्ती मारलेली जगताप पैलवान किंचक अण्णाचा नातोय. आणि अभिषेक करे, अभिषेक करे विरुद्ध यशराज कोळेकर, दोनशे रुपये इनाम. रायचंद कोळेकरांचा सुपुत्र आहे तो. बघूया काय होते. कुस्ती चालू आहे. दोनशे रुपये इनामाच्या कुस्त्या संपलेल्या आहेत. मयूर जगतापला बाबासाहेब कोळेकर शंभर रुपये. मयूर तर पैसे मयूरला का पैसे का मयूरला काठीच्या पैलवांनी कुस्ती.